विधानसभा मतदारसंघातील तमाम नागरिक आणि शिवसैनिकांना मी आवाहन करतो की या ठिकाणी केंद्र सरकार मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांची सतत मागणी होती आणि तमाम महाराष्ट्राची मागणी होती मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळावा. त्या दृष्टिकोनातून आपल्या लाडके खासदार श्रीरंग बारणे यांनीसुद्धा संसदेमध्ये ती मागणी लावून धरली होती आणि विशेषतः म्हणजे तो दर्जा मराठी भाषेला मिळालेला आहे. आणि तमाम नागरिकांना विनंती मी या ठिकाणी आवाहन करतो की संध्याकाळी सात वाजता पांडुरंगाच्या त्या ठिकाणी मूर्तीजवळ आणि अमराईमध्ये असलेलं बाळासाहेब भवन या ठिकाणी जल्लोष साजरा करण्यात येणार आहे. फटाक्यांची आतषबाजी असेल, मराठी गीत असेल आणि त्या ठिकाणी ढोल ताशे वाजून त्या ठिकाणी या मतदारसंघामध्ये या कर्जत ठिकाणी जल्लोष होणार आहे. या जल्लोषामध्ये सर्व राजकीय पक्षांनी, सर्व कार्यकर्त्यांनी, तमाम मारे मराठी बांधवांनी यांनी या ठिकाणी यावं अशी मी जिल्हाप्रमुख म्हणून सगळ्यांना आवाहन करतो.